7 ते 8 सप्टेंबर 2025 रोजी होणारा पूर्ण चंद्रग्रहण हा वर्षातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा खगोलीय योग आहे. हा ग्रहण भारतासह संपूर्ण एशिया, ऑस्ट्रेलिया, युरोप, आफ्रिका या प्रदेशांत स्पष्ट दिसणार आहे. चंद्रग्रहण म्हणजे काय? चंद्रग्रहण तेव्हा घडतं जेव्हा पृथ्वी, सूर्य आणि चंद्र एका सरळ रेषेत येतात आणि पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. पूर्ण चंद्रग्रहणात चंद्र पूर्णपणे पृथ्वीच्या सावलीत जातो आणि लालसर दिसतो. हा प्रकार अत्यंत दुर्मिळ आहे आणि खगोलशास्त्र व ज्योतिषशास्त्र या दोन्ही दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. भारतात वेळ. पेनेब्रा सावली सुरू, रात्री सकाळचे 8:58, 7 सप्टेंबर. आंशिक ग्रहण सुरू, रात्री सकाळचे 9:56. पूर्ण ग्रहण सुरू, रात्री सकाळचे 11. मध्य सर्वोच्च क्षण, रात्री सकाळचे 11:41. पूर्ण ग्रहण समाप्त, रात्री दुपारचे 12:22, 8 सप्टेंबर. आंशिक ग्रहण समाप्त, पहाटे रात्रीचा 1:26. संपूर्ण समाप्त, पेनेब्रा संप, पहाटे रात्रीचे 2:25. पूर्ण चंद्रग्रहणाची कालावधी सुमारे 83 मिनिटे असेल. धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व. चंद्रग्रहणाच्या 9 तास आधीपासून सूतक काळ सुरू होतो. या काळात पूजा पाठ, भोजन, शुभ कार्य टाळले जाते. गर्भवती महिलांनी विशेष काळजी घ्यावी. ग्रहण संपल्यावर स्नान, दान आणि मंत्रजप करणे अत्यंत शुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार प्रभाव. हा ग्रहण कुंभ राशीत व शतभिषा नक्षत्रात होणार आहे. लाभ होणाऱ्या राशी: मेष, वृषभ, कन्या, धनु. नवीन संधी, आर्थिक लाभ. सावध राहाव्या लागणाऱ्या राशी: कर्क, सिंह, वृश्चिक, मीन. मानसिक तणाव, आरोग्य व नाती यामध्ये अडचणी. तटस्थ परिणाम: मिथुन, तुला, मकर, कुंभ. काय नुकसान होऊ शकते? भावनिक अस्थिरता, मानसिक ताण वाढू शकतो. आर्थिक गुंतवणूक, मोठे निर्णय टाळणे हितकारक. गर्भवतींना काळजी घ्यावी लागते, कारण परंपरेनुसार ग्रहणाचा परिणाम गर्भावर होतो असं मानलं जातं. आहारावर बंधनं ठेवली जातात. ग्रहण काळात अन्न ग्रहण टाळणे. काय करावे? ग्रहणानंतर स्नान व घर शुद्धीकरण, दानधर्म, अन्नदान, मंत्रजप, चंद्रदेवाची पूजा व सत्यनारायण व्रत, ध्यान, साधना आणि आत्मचिंतन.